लुसलुशीत आणि खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हीही अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवू शकाल. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवण्यासाठी इथे सुरुवातीला आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर इथे मी 5 ते 7 इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तर आपल्याला या सर्वाचं वाटण बनवायचं आहे. मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जिरे आणि ओवा घातल्यामुळे या थालीपीठला छान कलर येतो आणि लसूणही भरपूर घालायचा आहे. आता आपल्याला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता सर्व साहित्य व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. थालीपीठसाठी हे वाटण बनवत असताना आपण जास्त बारीक न बनवता थोडंसं असं ओबडधोबड बारीक करायचं आहे. तर इथे बघू शकता या जिरे ओव्याचा खूप असा छान वास येत आहे. आता आपल्याला थालीपीठसाठी कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी या वाटीने 2.5 वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहे. तर पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता बरोबर 2.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ते मी त्याच सेम वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे आपण चाळून घेतलेलं आहे. त्याच सेम वाटीने इथे आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये जे आपण वाटून घेतलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर थालीपीठ बनवलं तर खायला अगदी खमंग खुसखुशीत लागतात. आणि आता उन्हाळा चालू आहे तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दही थालीपीठ खायला खूप Tasty लागते. इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा याच्यामध्ये घातला म्हणजे थालीपीठ मऊ होतात आणि पोटाला थंडावाही देतात. तर इथे मी भरपूर बारीक चिरून याच्यामध्ये कोथिंबीरही घालत आहे. कोथिंबीर भरपूर घालायची म्हणजे थालीपीठ Tasty होतात. आता मी याच्यामध्ये बरोबर अर्धा चमचा हळद घालत आहे. हळद घातली म्हणजे थालीपीठला छान कलर येतो. इथे मी 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत.
सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. साधारणतः 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला थालीपीठसाठीची कणिक मळून घ्यायची आहे. ज्याच्यामध्ये मी वाटण बनवलेलं होतं मिरची लसूण त्याचं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून आपलं वाटण वाया जाणार नाही. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला थालीपीठसाठीची कणिक मळून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही हवं तर पालेभाज्याही घालू शकता, जसं की मेथी बारीक चिरून घालू शकता किंवा पालकही चिरून घालू शकता. इथे बघू शकता अशा पद्धतीने थालीपीठसाठीची कणिक मळून घेतलेली आहे. जास्त पातळही मळायची नाही आणि जास्त घट्टही मळायची नाही. आता ही कणिक न भिजवता लगेच आपण थालीपीठ बनवायला घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावरती एक सुती रुमाल घेतलेला आहे आणि तो ओला करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं असं पाण्याचा हपका द्यायचा आहे. असं केलं म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण थालीपीठ तव्यामध्ये भाजण्यासाठी टाकतो ना, त्यावेळेस हे व्यवस्थित तव्यामध्ये टाकलं जातं, नाहीतर मग काय होतं, या रुमालालाच चिकटून बसतं. आता जे आपण थालीपीठसाठीची कणिक मळून घेतलेली आहे ना, त्याच्यातला थोडासा गोळा काढून घेतलेला आहे आणि ते अशा पद्धतीने ठेवून हाताला थोडंसं पाण्यामध्ये बुडवून आपण अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही थालीपीठ बनवू शकता. जर थालीपीठ थापताना चिकटत असेल हाताला तर पुन्हा हात पाण्यामध्ये हलका बुडवून घ्यायचा आणि थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ जास्त पातळ थापायचं नाही, नाहीतर मग कडक होतं. हलकंसं मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता थालीपीठ किती छान थापून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ व्यवस्थित भाजावे म्हणून अशा पद्धतीने आपल्याला बोटाने याच्यावरती होल करायचे आहेत. आता आपण हे छान असं भाजून घेऊया. इथे मी थालीपीठ भाजण्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती अशा पद्धतीने सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. जे आपण थापून घेतलेलं थालीपीठ आहे ते तव्यावरती टाकायचं आहे अशा पद्धतीने आणि हळूच अशा पद्धतीने रुमाल काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकता थालीपीठ अजिबात रुमालाला चिकटलेलं नाही.
आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे थालीपीठ व्यवस्थित भाजायचं आहे. तर जिथं होल आहेत ना तिथं अशा पद्धतीने तेल सोडायचं आहे, म्हणजे व्यवस्थित थालीपीठ भाजलं जातं. आता याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवायचं. 1 ते 2 मिनिट खालच्या साईडनी चांगलं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. इकडे थालीपीठ भाजत आहे तोपर्यंत मी दुसरं थालीपीठ थापून घेत आहे. दुसरं थालीपीठ बनवण्याच्या आधीही आपण या रुमालावरती अशा पद्धतीने पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण गोळा काढून घ्यायचा आहे जेवढ्या आकारामध्ये बनवायचा आहे तेवढ्या. आणि पुन्हा हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हातही थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा म्हणजे थालीपीठ व्यवस्थित थापलं जातं. थालीपीठचं जे कणिक आहे ना ते आपल्या हाताला चिकटत नाही. अगदी सहज हे थालीपीठ थापलं जातं. हे थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने होल बनवून घेत आहे. आता आपण भाजण्यासाठी ठेवलेलं थालीपीठ उलटून पाहूया. तर सर्व साईडने आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता थालीपीठ अगदी छान असं खमंग भाजलेलं आहे. आता खालच्या साईडने भाजावे यासाठी आपण अशा पद्धतीने तेल टाकून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला हे मीडियम गॅसवरती 1 ते 2 मिनिट झाकून ठेवायचं आहे. आणखी 1 ते 2 मिनिटानंतर आपण याच्यावरचं झाकण काढून पाहूया. तर इथे बघू शकता या साईडनेही हे थालीपीठ चांगलं भाजलेलं आहे. आता तुम्हाला जिथं कच्चं वाटत असेल त्या ठिकाणी थालीपीठ भाजून व्यवस्थित घ्यायचं आहे. इथे बघू शकता दोन्ही साईडनी व्यवस्थित थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. अगदी खमंग खुसखुशीत तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या कणकेपासूनही थालीपीठ बनवून घेऊया. तर बघू शकता अगदी खमंग खुसखुशीत थालीपीठ तयार झालेलं आहे. आता जे दुसरं थालीपीठ आपण थापून घेतलेलं आहे तेही भाजून घेऊया. ते मी दुसरंही थालीपीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अगदी खमंग असं दिसत आहे. किती सुंदर असं कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने राहिलेलेही थालीपीठ बनवून घेणार आहे.
इथे मी सर्व थालीपीठ बनवून घेतलेली आहेत. अगदी खमंग अशी आणि मऊ लुसलुशीत सर्व थालीपीठ तयार झालेली आहेत. मी जेवढं पीठ घेतलेलं त्याच्यामध्ये साधारणतः 15 ते 16 या आकाराची थालीपीठ तयार झालेली आहे. तर बघू शकता अगदी छान अशी खमंग आणि मऊ लुसलुशीत सर्व थालीपीठं दिसत आहेत. इथे बघू शकता अगदी मऊ अशी झालेली आहेत, अजिबात कडक झालेली नाहीत. हे थालीपीठ आपण दह्याबरोबर खाऊ शकतो. दह्याबरोबर खायला खूप Tasty लागतात आणि उन्हाळ्यामध्ये दही खाणंही खूप जास्त पौष्टिक असतं. तर इथे मी दही सर्व करून घेत आहे. तसंच हे थालीपीठ लोणच्याबरोबरही खायला छान लागते. इथे मी लिंबाचे लोणचे घेतलेले आहेत. लिंबाचे लोणचे किंवा आंब्याचे लोणचे कोणत्याही लोणच्याबरोबर खायला हे थालीपीठ खूप Tasty लागतात. इथे मी सलादमध्ये काकडी आणि गाजर घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी छान असं आपलं हे दुपारच्या जेवणासाठी किंवा मग नाश्त्यासाठीही आपण हे बनवू शकतो. हे असं आपलं गरमागरम खमंग थालीपीठ आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी दही, लोणचं, सलाड अगदी परफेक्ट आणि Tasty हेल्दी तयार झालेलं आहे. हे अगदी Tasty असं हे तयार झालेलं आहे. दह्याबरोबरही खायला Tasty लागतं आणि लोणच्याबरोबरही खायला अगदी Tasty लागतं. तुम्हाला ही थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.